हाय, डॉक्टर सोनल आहे मी आणि आता आपण विरळतावरती आणि बॉल्डनेसवरती बोलूया की जेव्हा केस गळणं होते तेव्हा आपल्याला वाटते की मी बॉल्ड होऊन जाणार किंवा टक्कलपण येऊन जाणार, पण तसं नसते. केस गळणं आणि केस विरळपणामध्ये अंतर आहे, फार अंतर आहे आणि त्याच्यासाठी डायग्नोस्टिक प्रोसिजर गरजाची आहे, कॅपिलोस्कोपी, जिकडे आपण केसांचे काउंट, फॉलिक्युलर काउंट टेस्ट घेते आणि केसांच्या मरणं म्हणजे केस मरत आहे, एक एक केस पातळ होऊन मरत जातात, त्याला आम्ही विरळपणा म्हणतात. आणि विरळपणा पुढे जाऊन टक्कलपणामध्ये जाऊ शकते. ते अनुवंशिक टक्कलपणामध्ये हे फार बघितलं आहे की केस मरत जातात हळूहळू आणि आपल्याला कळत नाही आहे. तर ट्वेंटी टू थर्टी पर्सेंट केस जेव्हा मरून जातात आणि केसांमध्ये जागा वाढून जाते तर ते आपल्याला दिसू येते की आता टक्कलपणा चालू झालेला आहे. पण जेव्हा आपल्याला कळते तेव्हा ऑलरेडी आपण ट्वेंटी टू थर्टी पर्सेंट ते केस मेलेले असतात. तर त्याची तपासणी करायची गरजाची आहे आणि रेग्युलर चेकअप. जर अनुवंशिक टक्कलपणा म्हणजे फॅमिलीमध्ये कुठे हिस्ट्री आहे टक्कलपणाची तर अगदी काळजी घ्यावी, कारण की आता जे टक्कलपणा आहे अनुवंशिक टक्कलपणा आम्ही तरुण वयात पण बघते, वीस ते पंचवीस वर्षामध्ये हे आता टक्कलपणा, अनुवंशिक टक्कलपणा चालू झालेला आहे. आधी जे होता ते चाळीस ते पन्नास वयाच्या आजूबाजू आपल्याला ते टक्कलपणा दिसू येत होता, पण आता हे तरुण वयात हे मानसिक ताणतणाव आणि प्रदूषण आणि रसायनाची उपयोग आणि न्यूट्रिशन जे आहे ते पोषण पण केसांना भेटत नाही आहे. मेन आहे जे वॉटर इंटेक आपला कमी होत झालेला आहे, केस आपले प्रोटीन मिनरल्स आयर्ननी बनलेले आहे आणि जे हॉर्मोन आहे मेल हॉर्मोन ते केसांना हळूहळू हळू करून मारत जाते. हॉर्मोनल इम्बॅलन्स हे अगदी कॉमन झालेलं आहे. मानसिक ताणतणाव, stress is a modern day killer असं झालेलं आहे आणि तरुण वयात हे अनुवंशिक टक्कलपणा दिसू येते. अनुवंशिक टक्कलपणा हे सेवन स्टेजेसमध्येतून पास होते आणि स्त्रियांमध्ये पण आता हे विरळपणा दिसू येते. हॉर्मोनल इम्बॅलन्स प्रेग्नन्सीनंतर किंवा मेनोपॉज टायमाला फायब्रॉइड्स आहे, पी सी ओ डी आहे, थायरॉइड आहे, हे सगळ्यांची असर केसांच्या विरळतावरती जाते, ज्याला आम्ही फिमेल पॅटर्न थिनिंग म्हणतात आणि तेही सुद्धा तीन स्टेजेसमध्येतून पास होते. जे टायमाला हे चालू होते आपल्याला कळत नाही, कारण की इकडे केस गळणार नाही पण केस मरत जाणार, जे आपल्याला फक्त कॅपिलोस्कोपी करून आपल्याला ते कळणार अर्ली स्टेजमध्ये. आणि अर्ली स्टेजमध्ये जर आपण त्याची काळजी घेतली, त्याची प्रॉपर ट्रीटमेंट केली तर त्याला आपण स्लो डाऊन करू शकते आणि स्त्रियांमध्ये त्याला आपण थांबवू पण शकते. जर हे टक्कलपणा पुढे गेला, हे विरळता पुढे गेली आणि काउंट अगदी कमी झाले, स्टेजेसमध्ये मेल पॅटर्न थिनिंगमध्ये सात स्टेजेसमध्ये पास होत आहे. तर अर्ली स्टेजेसमध्ये there are treatments आहे की तुम्ही त्याला स्लो डाऊन करून केसांची जे दाटी आहे त्याला जे पातळ झालेले केस तुम्हाला ते दाट पण तुम्ही करू शकता. आणि जर पुढे गेला हे विरळपणा तर तुम्ही ट्रान्सप्लांट करून स्वतःचे केस स्वतःच्या केसांची रोपणी करून ते केसाला उगवू पण तुम्ही शकता. आता इकडे असं आहे की रुग्णाला असं वाटतंय, पेशंट जेव्हा येते त्याला वाटते की मला तुम्ही मी ट्रान्सप्लांट करणार आणि माझे केस भरून येणार, पण तसं नाही आहे. कुठला स्टेजमध्ये ते विरळपणा आहे ते आपल्याला बघायला पाहिजे. हे डायग्नोसिस झाल्यानंतर ते स्टेजमध्ये ते एरिया जर आपण कवर करू शकता तर ट्रान्सप्लांटनी स्वतःचे केसांची रोपणी करून, आता तर असं ट्रान्सप्लांट पण उपलब्ध आहे की जिकडे काप घ्यायची गरज नाही, शेविंगची पण गरज नाही आणि हे ट्रान्सप्लांटनी हे शस्त्रक्रियानी स्वतःचे केस ते एरियामध्ये तुम्ही उगवू शकता. जर हे स्टेज पुढे गेला आणि टक्कलपणा वाढून आला म्हणजे पूर्ण फ्रंटोवर्टेक्स एरियामध्ये हे टक्कलपणा वाढलेला आहे आणि स्कॅल्प दिसते पूर्ण आणि आपला डोनर एरिया चांगला नाही आहे, तर तिकडे विना शस्त्रक्रिया म्हणजे नॉन सर्जिकल ऑप्शनसुद्धा आहे. ट्रान्सपेरंट डर्मा बेस, एक स्पेसिफिक डर्मा बेस आहे जे आपला स्कॅल्पसारखा दिसू येते, त्याच्यावरती एक एक केसांची रोपणी होते आणि ते डर्मा बेस आपल्या स्कॅल्पच्या संगाती जुडलेला जाते, ते पूर्ण एरियाला कव्हर करते आणि आपल्याला जे व्हॉल्यूम पाहिजे ते व्हॉल्यूम आपल्याला भेटू शकते. फिमेल पॅटर्न थिनिंग असो किंवा मेल पॅटर्न थिनिंग असो, कुठला स्टेजमध्ये ते आहे विरळपणा, अर्ली स्टेजमध्ये तर त्याला आपण ट्रीटमेंट करून ते टक्कलपणाला ॲडव्हान्स स्टेजला आपण दहा पंधरा वर्ष पाठी ढकलू शकता. केसांची जाड आता आपण वाढवू शकता. बरेचसे ट्रीटमेंट आहे, प्लांट स्टेम सेल थेरपी आहे ज्याच्यानी हे केसांची जाड आपण वाढवू शकता. जर पुढे गेला आणि टक्कलपणा वाढला तर ट्रान्सप्लांट जिकडे केस कमी एरिया आहे टक्कलपणाचा ते ट्रान्सप्लांटनी चांगला भरून येते, स्वतःचे केस उगवू शकता तुम्ही. आणि हे मिरॅकल नाही आहे. आधी ते तीस वर्ष आधी ते चॅलेंज होता, पण आता ते चॅलेंज नाही आहे. आणि जिकडे हे टक्कलपणा पण दोन प्रकाराचे आहे की अनुवांशिक आणि दुसरा आहे की जिकडे चाई आहे. चाई पण तीन प्रकाराची आहे, जिकडे एक लहान कॉईन पंचवीस पैसाच्या असं कॉईनसारखा एक टक्कलपणा चालू होते आणि ते मोठा होऊन होऊन पूर्ण स्कॅल्पला कव्हर करते किंवा पूर्ण बॉडीवरती पण सगळे केस असर होऊन जाते, ज्याला आम्ही एलोपेशिया युनिव्हर्सालिस म्हणतात. हे रिव्हर्सिबल कंडिशन आहे आणि तिकडे आपण ट्रीटमेंट करून औषधाने केस उगवू पण शकतात. म्हणजे पहिला डायग्नोसिस अ, अचूक निदान करायची गरज आहे की कुठला प्रमाणाच्या अ, टक्कलपणा आहे, बॉल्डनेस आहे. जर अनुवंशिक टक्कलपणा आहे, इरिव्हर्सिबल आहे, तर कुठला स्टेजमध्ये आहे आणि ते स्टेज बघून अचूक निदान झाला त्याच्यानंतर आपण त्याची ट्रीटमेंट करू शकता. आणि आता सगळी ट्रीटमेंट बॉल्डनेसवरती पण ट्रीटमेंट उपलब्ध आहे, तर घाबरायची काय गरज नाही आहे. पण आपल्याला कळायला पाहिजे की मला काय प्रॉब्लेम केसांचा आहे, तर मला ट्रायकॉलॉजिस्टकडे जायला पाहिजे. आणि ट्रायकॉलॉजी हे एक सायन्स आहे की बरेचसे प्रकारांचे जे विविध प्रकारांचे रोग आहे केसांचे, त्याच्या निदान करून त्याची ट्रीटमेंट आपण करू शकता.